इथपर्यंत पोहोचलेले आहात. आपण सर्व बाल विद्यार्थी वर्ग अधिकाधिक भाग्यवान आहोत. तर या माध्यमातून एखादा आबालवृद्ध व्यक्ती तो म्हातारपणी
थोडा
त्याच्या घरात त्याला करमणूक होत नाही, म्हणून त्या करमणुकीसाठी तो मंदिरात जात असतो. परंतु आज तुम्ही बालपणाच्या बालकालयात मनुष्याला पाच अवस्था असतात. त्याच्यातली प्रथम अवस्था जी असते ती बाल्यावस्था, दुसरी अवस्था जी असते ती तारुण्यावस्था, तिसरी जी अवस्था असते ती मध्यावस्था, चौथी अवस्था जी असते ती प्रौढावस्था आणि पाचवी अवस्था जी असते ती वृद्धावस्था. आज तुम्ही या बालपणाच्या बाल्यावस्थेत महाराजांच्या दरबारातून महाराजांची एवढी तुम्ही महाभयंकरात्मकशील सेवा करत आहे. सेवा करता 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 आपली मनाची एकाग्रता, बुद्धीची बुद्धिलयात्मकता इथे शांत होणे, ती आपण शांत करणे हे सुद्धा एक आपलं पूर्वपुण्याचं एक भाग्य असावं. म्हणूनच स्वामीचरित्र ग्रंथात म्हटलं आहे की पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयांचे. आपले सर्वांचं काहीतरी पूर्वपुण्य असल्या कारणास्तव आपण इथपर्यंत आलेलो आहोत, आलेलेच आहात. तर येता येता आपण सर्वप्रथम काय करतो, महाराजांच्या दरबारात हातपाय धुतो, बरोबर? हातपाय धुता धुता हातपाय धुतल्यानंतर औदुंबराला प्रदक्षिणा मारतो. प्रदक्षिणा मारल्यानंतर महाराजांना मुजरा करतो आणि त्यानंतर आपण फुल सेवेला प्रारंभ करतो. या मागचं कारण कोणाला माहिती आहे का? त्या मागचं कारण असं आहे, आपण हातपाय धुणे म्हणजे हातपाय धुताना आपली एक मनाची जी नाडी आहे ती आपल्या उजव्या पायाच्या तळपायाशी ती जॉईंट असलेली असल्यामुळे आपण हातपाय धुणं म्हणजे आपलं मन ते धुतलं जातं. ते मन धुतल्यानंतर ते आपण प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा मारतो. त्या अकरा प्रदक्षिणा का मारतो? ते याकरता आपलं मन जे इकडे तिकडे भटकत असतं ते सैरा वैरा, ते भटकणारं मन ते स्थिर व्हावं याकरता आपल्या त्या अकरा प्रदक्षिणा मारल्या जातात. आणि त्या अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर त्या अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर आपण महाराजांना त्रिवार मुजरा करतो. त्रिवार मुजरा करून आपण आपल्या पुढच्या सेवेला प्रारंभ करतो. त्याचं कार्यकारण सुद्धा असं आहे, पूर्वी हे राजे महाराजे जे होते, शहाजी राजे, शिवाजी राजे, संभाजी राजे यांच्या कालांतरात अशा पद्धतीने राजे आम्ही हजर आहोत, मावळे अशा पद्धतीने करत होते. त्याच पद्धतीने आपण महाराजांचे मावळे असल्यामुळे आपण महाराजांना त्रिवार मुजरा करतो. त्रिवार मुजरा करून हे तीन वेळेस नाक घसरणी करतो. नाक घसरणी करून महाराजांना आपण हात जोडून नमस्कार करतो आणि त्यानंतर पुढील सेवेला आपण प्रारंभ करतो. तर ही सेवा करताना आपण ज्यावेळेस हात जोडतो, हात जोडल्यावर आपलं समोर चित्त फक्त महाराजांच्या नेतृत्वात असलं पाहिजे. महाराजांचे डोळे आणि आपले डोळे हे एकाग्रतात्मकशील झाले पाहिजे. नाही तर आपलं तिथं नावाला मुजरा करायचा, इकडे तिकडे पाहायचं, त्याला महत्त्व काहीच नसायचं. याकरता आपण ह्या गोष्टी थोड्या लक्षात ठेवायच्या. आज ही तुमची बाल्यावस्था, या बाल्यावस्थेत तुम्ही महाराजांच्या दरबारात आले, महाराजांची सेवा करू राहिले, महाराजांच्या एवढे स्तोत्रमंत्र पठण करू राहिले. हे करता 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 तुम्हाला आयुष्यभर जर महाराजांच्या सेवेत टिकूनच राहायचं असेल, महाराजांची सेवा तुम्हाला अधिकच प्रियशील असेल, तर ती प्रियशील सेवा तुम्ही टिकून ठेवण्याकरता सदैव महाराजांना एकच विनंती करायची की महाराज, माझं आचरण, अंतःकरण, चारित्र्य शुद्ध असू द्या, मला अहंकार, क्रोध, गर्व या गोष्टीपासून वंचित राहू द्या आणि सदैव तुमच्या सेवेत मला सामील राहू द्या. नाही आपल्याला एवढं सर्व सांगता आलं, महाराज मला तुमच्या सेवेत सदैव सामील राहू द्या. एवढं मोडक्या तोडक्या भाषेत जरी आपण बोललं तरी महाराजांना ते सर्व आपल्याला भावना त्या महाराजांना कळत असतात. आणि आता एवढ्या विद्यार्थी वर्गांमध्ये एक प्रामाणिकपणे मला सांगा, तुम्ही घरात आई तरी प्रत्येकाला असते, घरात प्रत्येक जण आईला आई कोण कोण म्हणतं? सर्वांनी हात वरती करा. बरं, मम्मी कोण कोण म्हणतात? खाली करा हात. मम्मी कोण कोण म्हणतात? अरे वा, आनंदाची गोष्ट आहे. करा हात खाली करा. बघा, आ म्हणजे अमृत आणि ई म्हणजे ईश्वर, या दोन शब्दांच्या संगमातून तयार झालेला शब्द हा आई आहे. मम्मी ह्या शब्दामागे भावार्थ हा आई होत नसतो, तर तो प्रेत होत असतो. अर्थात प्रेत कशाला म्हणतात? जे मेलेली माणसं राहतात ना, त्याला प्रेत म्हणत असतात. अर्थात आपण काय करतो, आपली जिवंत आईचंच आपण प्रेत करतो आणि तिला प्रति वेळेस प्रेत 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 करत असतो. वास्तविक यात तुमची चूक काही नाही. वास्तविक तुम्हाला घरच्यांनीच जर कधी या विषयावर जर उद्बोधन केलं, मार्गदर्शन केलं की बाळा तू या गोष्टीमागे या असं आम्हाला आई म्हण, मम्मी म्हणू नको, हे जर विचारात्मकता, संस्कारात्मकता हीच जर तुम्हाला घरच्यांनी जर दिली तर तुम्हाला या गोष्टी त्या पुढच्या वेळेस त्या करायला थोड्याशा लज्जास्पद वाटतील. बरं, आई या शब्दामागे भावार्थ असा होतो भाऊ, आणि मम्मी या शब्दामागे भावार्थ असा होतो, मग तुला आई म्हणणं योग्य वाटतं की मम्मी म्हणणं योग्य वाटतं हे तू ठरव. हे जर समोरील व्यक्तीने जर आपल्याला समजून सांगितलं तर आपल्याला थोडीशी ती एक त्यामागे लज्जा वाटेल. तर त्यामुळे आपण काय करायचं, आजपासून सर्वांनी आपल्या आईला आईच म्हणायचं, मम्मी कोणी म्हणायचं नाही. आणि मम्मी म्हणायची ज्यांना सवय पडलेली आहे, आई हा शब्द तोंडातून निघत नाहीये, याकरता काय करावं? आपण एकच काम करायचं, आपल्या घरातील चारी दिशाला चार भिंती असतात, भिंतीवर आई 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 लिहून द्यायचं, म्हणजे डोळ्यावर आपल्याला फक्त ती आईच दिसली पाहिजे, आई हा शब्दच दिसला पाहिजे. कारण की आपण आता आजच्या मिनिटाला या मोबाईलमध्ये कुठे कोणता गेम आहे हे जर विचारलं कोणाला, कोणी असं सांगू शकणार नाही, असं कोणी नाही आहे, तर प्रत्येकाला माहिती नाही. उलट आमच्यासारख्या येड्यांना विचारलं तर आम्हाला ते काय रे भाऊ, काय कसं करायचं तर ते सांगता येणार नाही. पण तुमच्यासारख्या हुशारांना ते मोबाईल अधिकशी प्रिय असल्यामुळे त्या मोबाईलमध्ये कुठे गेम कोणता कसा आहे हे सर्व काही माहीत असल्यामुळे या मोबाईलपासून थोडंसं आपण दूर राहणं गरजेचं आहे. माऊलींनी स्वतः सांगितलं की माऊली काय म्हणतात की आपली ही बुद्धी जी आहे त्या बुद्धीवर कुठला विपरीत परिणाम होऊ नये याकरता आपण मोबाईलपासून थोडं दूर राहणं गरजेचं आहे. आपण या मोबाईलवर जेवढं प्रेम करतो तेवढंच प्रेम तुम्ही आई ह्या नावावर प्रेम करा. तो आई हा शब्द मनात इतका रुजवून घ्या की जेणेकरून आपली आई समोर आल्यावर आपल्याला आपण आईला आईच म्हटलं पाहिजे, मम्मी हा शब्द वापरता कामा नये. दुसरी गोष्ट, आई वडिलांचे पाय कोण कोण पडतं? चांगली गोष्ट आहे. बघा,
आई वडिलांचा पाय कोण कोण पडतं म्हणे?
काही हरकत नाही. आता बघा, तुम्ही बाकीच्यांनी आजपर्यंत नसेल पडला, परंतु इथून पुढे पाय पडण्याची जी जबाबदारी ती घ्या, की या कारणास्तव आज मला सुद्धा तुमच्यासारखे आता एक माझा माझी माझा मुलगा जो आहे तो दहावीत जातो, मुलगी जी ती बारावीत आहे. परंतु एकोणावीसशे सत्त्याण्णव साली गुरुमाऊलींनी मला एक कानमंत्र असा दिला होता की आईचं चरणतीर्थ घेणे आणि आईचा पाय पडणे या दोन गोष्टी कधीच विसरायच्या नाही. आता ते चरणतीर्थ कशा पद्धतीने घ्यायचं हा एक एक देखील भावार्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे. काय करायचं, आईला आपण एखाद्या अशा पाटावर उभं करायचं. तर उदाहरणार्थ एक पाट आहे, या पाटावर उभं केल्यावर हा अंगठा जो राहतो हा अंगठा धुवायचा, धुवून ते तीन वेळेस ते पाणी आपण प्यायचं. पहिले धुवून घ्यायचा ताटलीमध्ये, त्यानंतर ते तीन वेळेस तो तीर्थ घ्यायचा. आणि ते तीर्थ घेतल्यानंतर जर आपण आईचं चरण तीर्थ घेतलं, आपला आयुष्यातील कुठलाही क्षण व्यर्थ कधी जात नसतो. आणि हा व्यर्थ जात नसल्यामुळे आपल्याला माऊलींनी या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. आपण आईचं चरण तीर्थ घेणं अधिक गरजेचं आहे. आईचा आपण ज्यावेळेस पाय पडतो, अंगठ्यावर डोकं, आपली गोपाळ डोक्याची कपाळाची जी मध्यगा आहे याला गुरु टेकडी म्हणतात. ही गुरु टेकडी आपण आईच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावरती अशी तिथं स्पर्शात्मक झाली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण नमस्कार केला पाहिजे. तीन वेळेस असा मुजरा करायचा. मुजरा करून अशा पद्धतीने ते डोकं ठेवायचं. ते डोकं अशा कपाळाची आपली मध्यगा त्या आईच्या त्या उजव्या पायाच्या अंगठ्यावरच लागली पाहिजे. अशा पद्धतीने नमस्कार करा. नंतर नमस्कार केल्यावर त्या आईची आशीर्वादाची जी किरण आहेत ती आशीर्वादाची किरण ती आपल्या ती शरीरात ती प्रवेश करत असतात. आणि त्या आईच्या आशीर्वादाच्या किरणाची स्पर्श जर आपल्या शरीरात प्रवेश झाली, आपल्याला आयुष्यात कुठल्या गोष्टीची कमतरता भासत नसते, भासणार नाही आणि भासू देणार नाही. हे महाराजांच्याच माध्यमातून आपण सेवेतून शिकून आलेलो आहे. आणि म्हणूनच म्हणतात, जिथे आहे स्वामी तिथे काय आहे कमी, स्वामी घेतात भक्ताची क्षणोक्षणी हमी, फक्त श्रद्धा भावना पाहिजे मनात आपल्या नेहमी. आता तुम्ही आज बालसंस्कार केंद्राच्या निमित्ताने इथे एवढे आलेले आहेत, परंतु नुसतं आज इथं पुरता येणं आणि इथं पुरतं आपण मर्यादित सेवा करणं, से मंत्रस्तोत्र म्हणणं आणि घरी जाऊन ती गेलं का ती थैली फेकून देणं असा वेडापणा करू नका. रोज तुम्ही आता तुमच्या परीक्षेचा कालांतर हा जवळ आलेलाच आहे.
जवळ आलेला असताना आपले मोबाईलवरचे गाणे कशा लवकर तोंडी पाठ होऊन जातात, तशा पद्धतीने हा सरस्वती बीज मंत्र हा पाठांतर करणं
मी नंतर विचारा ना तुम्हाला या काकांनी काय सांगितलंय. तुम्ही मागचे दोन तीन जण सांगा ना.
सरस्वती बीज मंत्र जो आहे तो तुम्ही तो पाठांतर करणं अधिक गरजेचं आहे. सरस्वती बीज मंत्र सर्वांना म्हणता येतो का? म्हणता येतो ना? बरं भाऊ येतो जरा मला म्हणून दाखवता, ऐकू दे जरा तोंडून तुझ्या.
उठ रे, चला उठा.
येत ये चल तू ये ना. अरे तूच ना.
चल
हा नाही येत का? नाही येत तर बैस मग जाऊ दे, टेन्शन नको घेऊ एवढा.
तिकडे हा म्हटलं ना, चल.
तुला येतो ना भाऊ? तुला बी नाही येत? ताई एक एक पट्ट्या देऊन द्या, आपण त्यांच्याकडून अकरा वेळेस म्हणून घेऊ आज. नाही काय.